सर्व माझ्या लाडक्या बहिणींना नमस्कार. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी अर्धी वाटी आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि एक वाटी तांदळाची पिठी घेतलेली आहे. सर्व पीठ मिक्स करून घ्यायचे आहेत. आता मध्यम आचेवर आपल्याला 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. पाणी उकळी काढून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण ओवा, हिंग, मीठ, त्याचप्रमाणे हळद घालायची आहे. ठेचून घेतलेलं आलं, ठेचून घेतलेलं लसूण आणि जिरे घालायचे आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण ठेचून घेतलेली हिरवी मिरची देखील ॲड केलेली आहे. आता मिश्रण छानसं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण मिश्रणाला उकळी आणून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मिक्स केलेले पीठ ॲड करायचे आहे. ही रेसिपी ना माझी खूप आवडती तर आहेच, पण माझ्या बालपणीच्या आठवणीत मला ही रेसिपी घेऊन जाते. माझी आजी अगदी अशाच पद्धतीने पारंपरिक अशी पेडनुळे रेसिपी करायची. तिच्यासारखी चव मला जमत नाही, पण मी तसा करण्याचा प्रयत्न मात्र नक्कीच करते. अगदी भल्या पहाटे उठून ती रोज काहीतरी नवीन घावणे, आंबोळ्या, त्याचप्रमाणे अशा पद्धतीने बरेच पारंपरिक पदार्थ ती बनवायची. त्यापैकीच हा पदार्थ आहे जो मला खूप खूप आवडायचा आणि आज देखील तितकाच आवडतो. मी हा पदार्थ नेहमी वरचेवर करते आणि लहान मुले देखील हा पदार्थ आवडीने खातात. मेन म्हणजे झटपट होतो आणि पौष्टिकही तितकाच आहे. चला आता आपली पिठाची सुबक आणि रेखीव अशी मळणी तयार झालेली आहे. पटकन पेडनुळे तयार करायला घेऊ. त्यासाठी आपण हाताला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि अशा पद्धतीने बारीक अशी आपल्याला वळी तयार करून घ्यायची आहे आणि बोटाच्या साहाय्याने दुमडवून घ्यायचे आहे. कोल्हापूरच्याकडील भागात त्याला पेडनुळं म्हटलं जातं. काही ठिकाणी शिंगोळे देखील म्हणतात. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही करू शकता. मी बारीक आकारामध्ये केलेले आहेत अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आता सर्व पेडनुळे आपले तयार झालेले आहेत. आता पेडनुळे वाफवायला घेणार आहोत. त्यासाठी आपण चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आता वाफवायला ठेवणार आहोत. गॅसवर आपण एक पेलाभर पाणी तापवायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर हे 2 ते 3 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे. आपण पिठाची उकड काढल्यामुळे वाफवायला फारसा वेळ लागत नाही. आता 2 ते 3 मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघूयात. तुम्ही बघू शकता आपले पेडनुळे वाफवून झालेले आहेत. थोडासा रंग देखील चेंज झालेला आहे. अशा पद्धतीने सर्व पेडनुळे शिजवून घेतलेले आहेत. ही पेडनुळी नुसतीच खाल्ली जाते, पण आमच्या घरी ना ज्वारीच्या पिठा आंबिलीसोबत खाल्ली जातात आणि अत्यंत चविष्ट आणि रुचकर होतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब.